मॉनिटायझेशन यासाठी तर सगळे प्रयत्न करत असतात. मॉनिटायझेशन ऑन करण्यासाठी तर सगळे प्रयत्न करत असतात. तर मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया वगैरे त्याबद्दल आपण थोडं बोलणारच आहोत या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक आणि शेअर अवश्य करा, जेणेकरून तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनेलवर बघायला मिळतील. आणि मला कमेंटमध्ये पण सांगत चला की तुम्हाला अजून कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतात. सो मी ट्राय करेन तसले तसे व्हिडिओ बघ बनवण्यासाठी. ओके, आणि माझी कम्युनिकेशन स्किल सुधारली का नाही, चांगल्या प्रकारे मी सांगू शकतोय का नाही, हे पण मला कमेंटमध्ये सांगा. सो माझा थोडासा का होईना आत्मविश्वास वाढेल आणि मी मला पुढचे व्हिडिओ करताना थोडं चांगल्या प्रकारे मी अजून चांगल्या प्रकारे इम्प्रूव्हमेंट करून चांगले व्हिडिओ बनवू शकेन. तर मॉनिटायझेशन यासाठी सगळेजण प्रयत्न करत असतात. यूट्यूबवर सगळेजण आले, यूट्यूबवर कोण पण आलं तर प्रत्येकजण यासाठी ट्राय ट्राय करतो की मॉनिटायझेशन मॉनिटायझेशन आपलं कधी होणार. सारखं तो तिथे जाऊन चेक करत असतो की आत्ता व्यू आपले सबस्क्रायबर किती आहेत, वॉच टाईम किती आहे. तर आपल्याला मॉनिटायझेशन आपल्या चॅनेल आपल्याला जर मॉनिटायझेशन ऑन करायचं असेल तर पहिला आपल्याला क्रायटेरिया कंप्लीट करायला लागतो. यूट्यूबचा क्रायटेरिया आपल्याला कंप्लीट करायला लागतो. तर यूट्यूबचा क्रायटेरिया काय आहे की आपल्याला एक हजार सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर कंप्लीट झालेले पाहिजेत. एक हजार सबस्क्रायबर आपल्या चॅनलवर कंप्लीट झालेले पाहिजेत. ही सोपी गोष्ट नाही आहे. एक हजार सबस्क्रायबर होणं आपल्या चॅनलवर सोपी गोष्ट नाही. जरी एक हजार सबस्क्रायबर झाले तरी दुसरी जी कंडिशन आहे ती खो थोडीशी का होईना हार्ड आहे. कारण की दुसरी जी कंडिशन आहे ती आहे चार हजार तास watch time. This is this is huge this is a huge number. हा खूप मोठा नंबर आहे. याला आप आपले एक हजार सबस्क्रायबर पण होऊ शकतात, पण हे व्ह्यूज चार हजार तास वॉच टाईम एवढं सोप्या पद्धतीने कंप्लीट होत नाही. खूप आपल्याला हार्डवर्क करायला लागतो. आपल्या चॅनेलवर आपल्याला असे व्हिडिओ बनवावे लागतात की आपले ते व्हिडिओ आपल्यावर जे आपल्या जे चॅनेलवर येणार आहेत, आपले जे व्हिडिओ बघायला येणार आहेत ते थांबतील आणि चांगले व्हिडिओ बघतील. आपला वॉच टाईम वाढवण्यासाठी आपल्याला खूप खूप म्हणजे खूप प्रयत्न करायला लागतात. एवढी सोपी गोष्ट नाही आहे. आणि तुमचे व्हिडिओ जर एकदा चालायला लागले, व्ह्यूज वाढायला लागले की तो वॉच टाईम आपोआप तुम्हाला कळणार पण नाही, एवढ्या स्पीडने तो कंप्लीट होतो. म्हणून तुम्ही स्टार्ट करा, कन्सिस्टंटली व्हिडिओ टाकत राहा. कन्सिस्टंटली व्हिडिओ टाकत राहिले ना तर तुमची वॉच टाईम आपोआप हळूहळू वाढत राहते आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. ते कंप्लीट कर करण्यापर्यंत जाण्यासाठी काही तुम्हाला अडचण येत नाही. तुम्ही अत्यंत चांगल्या प्रकारे ती मॉनिटायझेशनपर्यंत पोहोचू शकाल. आणि मॉनिटायझेशन एकदा ऑन झालं की बल्ले बल्ले मग तुम्हाला अर्निंग चालू. तर असं तुम्ही आता व्हिडिओ करणं थांबवू नका, व्हिडिओ चालू ठेवा आणि तुम्हाला मॉनिटायझेशन तुमच्या चॅनेलवर होईलच, याची काळजी करू नका. मॉनिटायझेशन दररोज चेक करू नका की तुमचे व्ह्यूज किती, सबस्क्रायबर किती आहेत, तुमचे सबस्क्रायबर किती आहेत, वॉच टाईम किती झाला, चेक करू नका. आपोआप ते कंप्लीट होईल आणि तुम्हाला कळणार पण नाही. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह.